सचिन सर साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सन 1982पासून मी त्यांच्या सानिध्यात आलो. त्यानंतर पुलोदची आघाडी झाली आणि पहिल्यांदा 1985 साली वल्लभ शेठ यांनी विधानसभेची निवडणूक लढवली. मला सांगायला अभिमान वाटतो की एक दीड महिना मी जीवाचं रान करून त्यांचा प्रचार केला आणि ते विजयी पण झाले. त्यानंतर अनेक घडामोडी झाल्या. सतत 10 वर्ष आमदार, त्यानंतर 10 वर्षानंतर पुन्हा 10 वर्ष आमदार, असे 20 वर्ष त्यांनी आपल्या जुन्नर तालुक्याचं महाराष्ट्र राज्य विधानसभेत प्रतिनिधित्व केलं. त्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर प्रशासनावर अतिशय घट्ट पकड असलेला नेता अशी त्यांची ओळख होती. त्यांनी समाजहिताची अनेक कामे केली. आमचं नेहमी आजारी पडल्यानंतरही गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर दुर्गाशेठ बेलेकर असतील, तानाजी शेठ वारुळे असतील, पंचायत समितीचे माजी सभापती आपल्या जुन्नर तालुक्याचे मार्गदर्शक आदरणीय शिवाजीदादा खैरे असतील, आमचं नेहमी त्यांना आम्ही भेटायला यायचो. असाच एक प्रसंग मला आठवतो की साहेब चाकणला त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव डॉक्टर अमोल यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते आणि आदरणीय दुर्गाशेठ बेलेकर, त्याचप्रमाणे स्वर्गवासी तात्यासाहेब गुंजाळ, आदरणीय सभापती शिवाजीदादा खैरे, आम्ही सगळे त्या ठिकाणी साहेबांना भेटायला गेलो. चहापाणी झाल्या, गप्पा गोष्टी झाल्या आणि मला त्यांनी विचारलं की अरे आवटी, तू तात्यांचं आत्मचरित्र लिहिलंयस असं मला कळलंय. तर मी म्हटलं हो साहेब. तर ते मला इतका त्यांचा विनोदी स्वभाव होता, ते मला म्हटले खरं लिहिलंय का? आणि सगळे हास्याची कारंजी उडाली. त्यानंतर थोडा वेळ आम्ही बसलो, गप्पा झाल्या आणि पुन्हा निघालो. तर साहेब मला म्हटले अरे मला पण नारायणगावला यायचे. तर मी म्हटलं अहो साहेब, इथे सगळ्या सुखसोयी आहेत, सुविधा आहेत, हॉस्पिटल आहे डॉक्टर अमोलचं, नारायणगावला येऊन तुम्ही काय करणार? तर त्यांचं साहित्याची एवढी आवड आणि विनोद, नर्म विनोद करण्याची त्यांची सवय. ते मला म्हटले अरे चाकणमध्ये मी राहिलो ना की मला ठाणे डोंबिवलीमध्ये राहिल्यासारखं वाटतंय.
आदरणीय पवार साहेबांशी आयुष्यभर एकनिष्ठ राहणारा नेता अशी साहेबांची ख्याती होती. साहेबांच्या जाण्यानं जे आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं नुकसान झालं ते कधीही भरून येणार नाही. मी त्यांना परमेश्वरानं आपल्या चरणी विलीन करून घ्यावं अशा प्रकारची श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.